veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत जास्तीत जास्त पात्र उमेदवारांना सहभागी करून घ्यावे, आमदारप्रताप अडसड यांचे शासकीय, निमशासकीय, खाजगी आस्थापनांना आवाहन. राज्यातील उद्योगांचा विस्तार आणि युवकांना रोजगार संधी उपलब्ध करून देणे हे विषय राज्य शासनाच्या प्रथम प्राधान्याचे विषय आहेत. राज्यातील युवकांना त्यांचं शिक्षण पूर्ण झाल्यावर शासकीय, निमशासकीय, खाजगी आस्थापनांवर प्रत्यक्ष कामाचं प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढविण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबविण्यात येत आहे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी शासनानं पंच पाच हजार पाचशे कोटी इतके रुपये भरीव तरतूद केली असून दरवर्षी साधारणतः दहा लाख उमेदवारांना कार्यप्रशिक्षणाची संधी या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती आमदारप्रताप अडसड यांनी दिली आहे. या योजनेबाबत सविस्तर माहिती देताना अडसड म्हणाले की, योजनेच्या तरतुदींमधून शासकीय योजनांचा प्रचार व प्रसार करण्यासाठी पन्नास हजार योजना दूत नियुक्त केले जातील. शासकीय, निमशासकीय आस्थापनांना त्यांच्या मजूर पदाच्या पाच टक्के तसेच खाजगी उद्योग सेवा क्षेत्रातील आस्थापनांना एकूण कार्यरत मनुष्यबळाच्या अनुक्रमे दहा आणि वीस टक्के उमेदवार कार्यप्रशिक्षणासाठी घेता येतील. योजनेचा कालावधी सहा महिन्यांचा आहे. महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असलेले अठरा ते पस्तीस वयोगटातील विहित शैक्षणिक पात्रता धारण करणारे युवक युवती या योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहेत.